सन 1689, तब्बल 9 वर्षांनी रायगडावर परत एकदा काळरात्र पसरली. शंभूरायांच्या कैदीनंतर त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. मुघल सरदार झुल्फिकार खानने रायगडाला वेढा दिला आणि नंतर शंभूरायांच्या पत्नी महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू हे सर्वजण कैदेत सापडले. महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज यांच्या कैदेत सापडल्यानंतरचा इतिहास आपणाला माहीतच आहे. पण शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांच्याबद्दल अनेकांना काहीच माहीत नाही. शंभूराजांनंतर त्यांचं पुढे काय झालं, त्यांचा मृत्यू कसा झाला, यासारख्या कित्येक प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. 4 सप्टेंबर 1678 रोजी इलाजी शिर्के यांच्या शृंगारपुरातील वाड्यात भवानीबाई यांचा जन्म झाला. महाराणी येसुबाई आणि शंभूराजांना कन्यारत्न प्राप्त झाले आणि शंभूराजे आबासाहेब झाले. महाराणी येसुबाई मासाहेब झाल्या. राजपरिवारात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि राणी सईबाई यांची नात व छत्रपती शंभूराजे आणि येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या. पुढे भवानीबाई यांचे लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी झाले. शंकराजी महाडिक हे अंबिकाबाई यांचे पुत्र होते. महाडिक भोसले घराण्याचे शहाजी महाराजांपासून चांगले संबंध होते. महाडिक यांना त्यांचे आडनाव महाड बंदराचे वतन व देशमुखी हेड बंदराची मुकादमी मिळाल्यामुळे प्राप्त झाली होती. शंकराजी महाडिक यांचे आजोबा वरसोजी महाडिक यांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या कामात अत्यंत मोलाची कामगिरी पार पाडली होती. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला. वरसोजी महाडिक यांना 7 मुले होती. यातीलच हरजीराजे महाडिक यांना छत्रपती शिवरायांनी अंबिकाबाई यांना दिलं. महाडिकांशी सोयरीक केली. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधव राजे शिर्के, मोहिते या लोकांचे भोसल्यांचे राजघराण्याशी संबंध आले, त्याचप्रमाणे महाडिक यांचे भोसल्यांशी संबंध आले. महाडिक हे घराणे फार प्राचीन असून हे उत्तर हिंदुस्थानातून आलेले क्षत्रियांपैकी एक आहे. सन 1689 मध्ये शंभूरायांच्या मृत्यूनंतर रायगड मुघलांच्या ताब्यात आला. राणी येसुबाई आणि शाहूराजे कैदीत सापडले व शंकराजी महाडिक यांनी महाराणी येसुबाई व शाहूराजांच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न केले. शंभूरायांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य घशात घालण्यासाठी आला होता. संपूर्ण दक्षिण प्रांत मुघली फौजा धुमाकूळ घालत होत्या. अशा वेळी हरदीराजे महाडिक व शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्यास फार मोठा पराक्रम केला. त्यामुळे छत्रपती शाहू महाराज आणि शंकराजी महाडिक म्हणजे आपले थोरले मेहुणे यांना 4 हजेरी मनसबदा खुरक आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना 24 गावांची सनातन दिली.
तसेच 72 वाड्यांची व पाचही वतनांची सनद त्यांच्या नावे करून दिली. शाहू महाराजांचे आपल्या मोठ्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होते. आपल्या वडिलांप्रमाणेच भवानीबाई अत्यंत हुशार व धाडसी होत्या. सनदीप्रमाणे भवानीबाई व शंकराजी तराळ्यातल्या मुघलांची धामधूम, गावांची झालेली वाताहात व विस्कटलेली घडी भवानीबाई यांनी परत बसवली व तेथील कारभार सुरळीत करून घेतला. नंतर काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचे निधन झाले. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सती गेल्या. आरळीतील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीत आरळे व काळगंगे यांच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना तुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते. आरळे गावात राजे महाडिक म्हणजे छत्रपती शिवरायांची मुलगी व नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. आजही राजे महाडिक यांच्या आठही वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका इतिहास कथेत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.